आहे. काही कार्यकर्ते त्या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि त्या ठिकाणी रस्ता रोको देखील करण्यात आलेला आहे. तथापि त्या इसमाला आम्ही तात्काळ अटक केलेली आहे. तो पोलीस कस्टडीमध्ये आहे, पोलिसाच्या ताब्यात आहे. गुन्हा दाखल करायची कारवाई सुरू आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार देखील आपण घातलेला आहे. तर सर्व नागरिकांना मी आवाहन करतो, विनंती करतो की आपण कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा बिघडणार नाही यासाठी आपण दक्षता घ्यावी व कोणत्याही प्रकारे अफवावर आपण विश्वास ठेवू नये. सदर ठिकाणी मी स्वतः जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, सर्व पोलीस अधिकारी, प्रांताधिकारी आम्ही स्वतः भेट दिलेली आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आहे. मात्र अफवावर विश्वास ठेवून आपण कुठलंही गैरकृत्य करू नये, कुठल्याही समाजाच्या भावना दुखवणार नाही याची आपण दक्षता घ्यावी आणि शांततापूर्ण वातावरण कसं राहील याकडे सर्वांनी सहकार्य करावे.